नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य तुम्ही लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण नक्की घरी करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
आज मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणामध्ये शंकरपाळी करून दाखवणार आहे. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. पदार्थ सुरू करण्यापूर्वी सर्वांना प्रथम दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना दिवाळी खूप आनंदाची, सुखाची, समाधानाची आणि भरभराटीची जावो हीच सदिच्छा. चला तर आपण आता करायला सुरुवात करतो आहे शंकरपाळी. 1 किलोच्या प्रमाणामध्ये मी शंकरपाळी करून दाखवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी 1 किलो मैदा घेतला आहे. हा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा 1 किलो मैदा असेल तर आपल्याला पाव किलो पिठी साखर घ्यायची आहे. हे पहा, किंवा पाव भाग त्याच्या, म्हणजे आता समजा हा मैदा जर तुमच्या मी ह्या पातेल्याचं माप घेतलं आहे, या पातेल्याच्या मापाने 4 पातेली मैदा आहे तर मी 1 पातेलं पिठी साखर घेत आहे. स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आणि वेलची पावडर एक घ्यायची आहे. आणि 1 किलो मैद्याला आता हे 4 पातेल्याचं प्रमाण आहे तर हे पाऊण पातेलं मी तूप गरम करून घेणार आहे. हे आपल्याला कडकडीत मोहन टाकायचं आहे त्याच्यामध्ये. चला तर आपण हे पीठ तिंबून घेऊया. आता या मैद्यामध्ये मी काय करते, हे असं चिमटभर मीठ टाकून घेते आधी. त्याच्यानंतर आपण काय करूया, ही पिठी साखर आहे ही टाकून घेऊया आणि सगळी मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही वेलची पावडर, तर ही वेलची पावडर आपल्याला 1 चमचाभर घेत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मीठ, वेलची पावडर, पिठी साखर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं तूप इकडे गरम होत आहे. या प्रमाणात जर तुम्ही केली ना शंकरपाळी तर तुमची शंकरपाळी 100% एकदम खुसखुशीत होणार.
आणि मेन राहिलं आपल्याला की दूध घ्यायचं आहे. पाण्यामध्ये न तिंबता पीठ तुम्ही हे दुधामध्ये तिंबा. पहा, पीठ तिंबण्यासाठी मी हे अर्धा कप, एवढा मोठा मग आहे तर अर्धा मग मी दूध घेतलेला आहे. आता दूध घालायच्या पण आधी आपण याच्यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालून घेऊया. हे पहा, तूप तापलेलं आहे. तर आता आपण हे चमच्यानेच कालवा, हात घालू नका गरम तुपामध्ये. हे आपण पाऊण पातेलं तूप घालून घेत आहोत, म्हणजे एका पातेल्याला थोडंसं कमीच घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मोहन आहे, हे सगळं आपल्याला मैद्याला चोळून घ्यायचं आहे. हे पहा, आता चमच्याने व्यवस्थित होणार नाहीये तर मी आता सरळ हातानेच करते. असा दोन हातावर घ्यायचा मैदा आणि असं चोळून काढायचं. मैद्याच्या प्रत्येक कणाला हे मोहन लागलं गेलं पाहिजे, तरच तुमची शंकरपाळी खुसखुशीत होणार आहे. चला तर मी हे असं सगळं चोळून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. हे पहा, हे असं मी सगळा मैदा आणि तूप असं चोळून घेतलेलं आहे. तुमचं चोळून झाल्यानंतर आहे ना, असं दाबून पाहायचं मुठ्यामध्ये घेऊन. हे जर असं परफेक्ट झालं तर समजायचं की आपलं मोहनचं प्रमाण परफेक्ट झालंय. जर समजा तुम्हाला वाटलं की मोहन जास्त झालं आहे आणि आपलं मैद्याला हे कमी होतंय, मग अशा वेळी शंकरपाळी विरघळतात ना, मग त्यावेळी न घाबरून जाता त्याच्यामध्ये फक्त तुम्ही थोडासा मैदा ऍड करा, म्हणजे मग तुमचं तुपाचं मोहनाचं प्रमाण व्यवस्थित झालं म्हणजे मग तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हे पहा, हे थोडं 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 दूध घालायचंय आणि तिंबून घ्यायचंय. आपला गोळा पातळ होता कामा नये आणि जास्त घट्टही नको आहे, त्यामुळे थोडं थोडं ऍड करायचंय. एकदम टाकून मळायला जाऊ नका, तसा तुम्हाला अंदाज येणार नाही त्याचा. हा असा गोळा तिंबून झाला आहे माझा. आता हे तिंबून ठेवायचं नाहीये आपल्याला, लगेचच करायला घ्यायचं आहे. हा असा क्रॅक गेलेलाच असायला हवा, एकदम जास्त मऊसूत असा गोळा नाही करायचा. आपल्या जर शंकरपाळीला खूप जास्त असे लेयर्स आणायचे असतील तुम्हाला तर हे असंच तिंबायचं आहे आपल्याला.
मला त्यासाठी हा एवढं मगभर दूध लागलेलं आहे. मी नंतर परत ऍड करून घेतलंय दूध त्याच्यामध्ये. चला तर आपण आता शंकरपाळी बनवायला लगेचच सुरुवात करूया. हे पहा, मी आता याच्यातला हा एवढा गोळा घेतला आहे. आपण आता हा लाटून घेऊया. जाडच लाटायचा आहे, जास्त असा पातळ, जाडीला असा पातळ नाही करायचा, जाडच ठेवायचा आहे. हे पहा, हे असं जाडच पोळी ठेवायची आहे. आता ही कट करताना तुम्ही हा आपला फिरकीचा चमचा असतो त्याने कट करा, किंवा माझ्याकडे हे असं लाटणं आहे, या लाटण्याने मी कट करून घेते, किंवा तुम्ही पिझ्झा कटरने सुद्धा करू शकताय. हे पहा, एक इकडून फिरवायचं असं आणि एक इकडून फिरवायचं. डिझाईन पण आहे त्याला, आणि थोडासा असा टिल्ट दिला तर डायमंड शेप येईल. मी थोडासा तिरपा करते आहे, जास्त नाही केलं. झालं, आता हे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं. तर मी काय करते, याच्यामध्ये हा पिठाचा गोळा शिफ्ट करते आणि कट केलेली शंकरपाळी मी ह्या परातीमध्ये काढून घेते. तेल तापलेलं आहे, तर आता शंकरपाळी आपण सोडून घेऊया आतमध्ये. पहिल्यांदा थोडी सोडून पाहायची. हे पहा, टाकल्या टाकल्या लगेच डिस्टर्ब करायचं नाही त्याला, थोडीशी अशी होऊ द्यायची आणि मग हलवायची आहे. हे पहा, छान लेअर सुटलेली आपली शंकरपाळी तयार झाली आहे. आता मी या जाळीमध्ये टाकते, म्हणजे जे काही तेल असेल ते निथळून जाईल खाली. त्यात तेल नाहीये, अजिबात राहिलेलं नाहीये, एकदम खुसखुशीत झालेली आहे. चला आता ही मी बाकीची सगळी करून तळून घेते. हे पहा, खुसखुशीत अशी ही बिस्किटासारखी शंकरपाळ्या माझ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. मी सांगितलेलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. त्या प्रमाणामध्ये जर केल्यात तर तुमची शंकरपाळी कधीच चुकणार नाही. हे पहा, एकदम खुसखुशीत झाले आहेत, अजिबात तेल वगैरे राहिलेलं नाहीये आणि खूपच खुसखुशीत झालेले आहेत. माझी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि HYPE hype असं बटन असतं तिथेही क्लिक करा. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.